लेकिन एक सेकंड।
हे काय ग, सगळा पसारा का करून ठेवलायस?
अगं मम्मी, तू विसरलीस का? आता नवरात्र सुरू होते ना, आणि मी ठरवलंय प्रत्येक रंगाच्या दिवशी त्या रंगाची साडी नेसणार. म्हणून मी बघत होती माझ्याकडे सगळे रंग आहेत का.
ठीक आहे, पण आज सगळा पसारा काढून ठेवलायस ना, तो आवरून ठेव म्हणजे झालं.
हो ग मम्मी, मी काय पसारा हा सगळा असाच नाही ठेवणार आहे, आवरून ठेवेन मी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
हिची चाल तुरु तुरु, उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, रोजमेरी वापरून केसांची वाढ दुप्पट वाढली.
अगं हे काय ग, तू चुकीचं गाणं का बोलते?
अगं मम्मी नाही ग, मी तर जास्त खुश आहे म्हणून तर गाणं बोलतेय.
का तू खुश काय?
गेल्या वर्षी नवरात्रीला माझे केस एवढे छोटे होते, त्याच्यामुळे मला धड हेअरस्टाईल्स पण करता येत नव्हते. पण आता ह्या वर्षी नवरात्रीला ह्या माझ्या लांब केसांमुळे मी खूप छान छान हेअरस्टाईल करू शकते.
पण तू कोणतं ऑइल का सिरम वापरतेस ते मला पण दे ना, मी पण वापरेन.
अगं मम्मी, त्या ऑइल आणि सिरममुळे ना आपले केस खूप चंपू होतात आणि ह्याचा अल्टरनेटिव्ह म्हणून मी हा वॉटर स्प्रे यूज करते. हे आहे Alps goodness rosemary water spray. ह्यामध्ये रोजमेरी आहे जे आपल्या स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन बूस्ट करून केसांना मुळापासून स्ट्रॉंग बनवतं. त्याच्यामुळे हेअरफॉलही कमी होतो आणि केसांची वाढही चांगली होते. ह्या स्प्रेचा वॉटर बेस्ड फॉर्म्युला असल्यामुळे आपला स्काल्प अजिबात ऑइली किंवा स्टिकी राहत नाही. ह्याला यूज करणं अगदी सिम्पल आहे. फक्त केसांवरती हा स्प्रे करायचा आहे आणि जेंटली मसाज करून घ्यायचा आहे. रिन्स करायची गरजच नाही. आल्प्स गुडनेस रोजमेरी वॉटर हे क्लिनिकली प्रूव्हन वॉटर स्प्रे आहे जे फक्त ट्वेल्व वीक्स मध्ये तीन पटीने हेअरफॉल कमी करून हेअर ग्रोथ बूस्ट करायला मदत करतं. तसंच या वॉटर स्प्रे मध्ये सर्व नॅचरल इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स होत नाही, त्यामुळे ही यूज करायला अगदी सेफ आहे. तुम्हाला पण जर हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल आणि हा वॉटर स्प्रे परचेस करायचा असेल तर तुम्हाला हा पर्पल डॉट कॉम वरून मिळून जाईल किंवा स्क्रीनवर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही परचेस करू शकता.